करमाळा येथे गुरु गणेश दिव्यरत्न गोपालन संस्थेत Vasubaras निमित्त गोमातेची भव्य आणि पारंपरिक पूजा मोठ्या भक्तिभावाने आणि आनंदमय वातावरणात संपन्न झाली. कार्यक्रमाची सुरुवात विधिवत गोमातेच्या पूजेने करण्यात आली. गोपालन संस्थेचे अध्यक्ष श्रेणिक शेठ खाटेर यांनी उपस्थितांचे स्वागत करून संस्थेच्या कार्याविषयी मार्गदर्शन केले, तर सरिता भाभी सोळंकी यांनीही शुभेच्छा व्यक्त केल्या. या कार्यक्रमाला जगदीशजी सिकची, कुलकर्णी साहेब यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. बाजरीची भाकरी, राळेचा भात, गवारीची भाजी आणि गूळ यांचा नैवेद्य गोमातेस अर्पण करण्यात आला. दत्तक ग्रुपच्या सदस्यांनी आणि गोपालन समितीच्या स्वयंसेवकांनी गोमातेला चारा घालून Vasubaras मोठ्या श्रद्धेनं साजरी केली. कार्यक्रमात गोसेवा समितीचे अनिलजी सोळंकी, सरिताजी सोळंकी, आशिषजी बोरा, दिनेशजी मुथ्था, बँक इन्स्पेक्टर शंकरजी रासकर, वैभवजी दोशी तसेच खाटेर परिवारांची विशेष उपस्थिती होती. गेल्या वीस वर्षांपासून गोसेवेत योगदान देणारे पोपटराव काळदाते आणि त्यांचा परिवार यांचाही सत्कारपूर्वक गौरव करण्यात आला. श्रावक संघाचे माजी अध्यक्ष चंद्रकांतजी कटारिया आणि त्यांचा परिवारही या पवित्र कार्यक्रमासाठी उपस्थित होता. कार्यक्रमाच्या शेवटी अध्यक्ष श्रेणिक शेठ खाटेर यांनी सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. गोमातेच्या आशीर्वादाने करमाळा येथील ही संस्कृती, ही परंपरा आणि ही गोसेवेची अखंड ज्योत असेच तेजाने प्रज्वलित राहो. मानवतेचा खरा अर्थ म्हणजे गोसेवा हा संदेश आजच्या Vasubaras उत्सवातून पुन्हा अधोरेखित झाला. या पवित्र क्षणी गोपालन संस्थेच्या वतीने सर्वांना दीपावली आणि गोवर्धन पूजेच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. जय गोमाता, जय गोसेवा.